नागपूर शहरात अवैधरित्या अग्निशस्त्रांची खरेदी विक्री करणाऱ्या टोळीवर गुन्हे शाखेच्या घरफोडी विरोधी पथकाने धडक कारवाई करत 4 आरोपींना अटक केली आहे. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलिसांनी कळमना परिसरात सापळा रचला. अभिलेखावरील गुन्हेगार शुभम जंगेल याला त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेण्यात आले. घरझडती दरम्यान 2 जिवंत काडतुसे आणि मोबाईल फोन जप्त करण्यात आला. चौकशी दरम्यान शुभमने पिस्तूल सागर चौधरीकडे असल्याची माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी सागर चौधरी यालाही अटक केली. पुढील तपासात सागरला पिस्तूल श्रेयस यादव याने विक्रीसाठी दिल्याचे समोर आले. श्रेयस यादव याला ताब्यात घेतल्यानंतर त्याने अग्निशस्त्र पारडी येथील वंश सिन्हा याच्याकडे ठेवण्यासाठी दिल्याचे सांगितले. पोलिसांनी वंश सिन्हाच्या घरातून बॅग जप्त केली असता त्यामध्ये 2 देसी बनावटीचे पिस्तूल, 4 मॅगझिन आणि 32 जिवंत काडतुसे आढळून आले. या कार्यवाहीत आरोपीकडून एकूण 2 पिस्तूल, 34 जिवंत काडतुसे, 4 मोबाईल फोन असा अंदाजे 1,76,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सखोल चौकशी श्रेयस यादव हा उत्तर प्रदेशातून 35,000 रुपये प्रति पिस्टल या दराने अग्निशस्त्रे विकत आणून नफा कमविण्याच्या उद्देशाने नागपुरात विक्री करत असल्याचे उघड झाले. चारही आरोपींविरुद्ध kalamanapolice ठाण्यात आर्म्स ऍक्टच्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटक करण्यात आली आहे. पुढील तपास सुरू आहे.
Ready sir?
Yes.
Roll sir.
Yes. आजची पत्रकार परिषद ही दोन मुख्य कारणासाठी आम्ही या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना बोलवलेलं आहे. त्याच्यामध्ये पहिलं कारण आहे की काल रात्री 19 तारखेला आमची घरफोडी पथक आणि त्यांचे अधिकारी ज्यावेळेस रात्र गस्तीवर होते त्यावेळेस आमचे पोलीस हवालदार प्रशांत गबणे जे आहेत त्यांना एक गोपनीय माहिती मिळाली की शुभम जंगेल नावाच्या आरोपीकडे वेपन आहे अशी माहिती मिळाल्यावरून आमच्या घरफोडी विरुद्ध पथकाचे API Sulpar आणि त्यांची टीम यांनी कळमना इथं राहणारा शुभम जंगेल याला ताब्यात घेतलं, त्याची चौकशी केली. चौकशी अंती असं निष्पन्न झालं की त्याच्याकडे काही दिवसापूर्वी वेपन होतं आणि ते वेपन त्याचा मित्र सागर चौधरी यांनी त्याला दिलं होतं. ज्यावेळेस त्याच्या घराची झडती घेण्यात आली तिथे जंगेलच्या, त्यावेळेस तिथे 2 लाईव्ह राऊंड त्या ठिकाणी त्यांना प्राप्त झाले. तिथून मग आमची टीम पुढे सागर चौधरी याच्याकडे प्रोसीड झाली. सागर चौधरीने सांगितलं की वेपन होतं माझ्याकडे, विक्रीसाठी ते मला माझा मित्र श्रेयश यादव यांनी दिलं होतं, पण मी कालच ते वेपन श्रेयश यादव याला परत दिलेलं आहे. त्यावरून त्याच्याही घरची झडती घेऊन आमची टीम श्रेयश यादवकडे गेली. श्रेयश यादवने सांगितलं की आपण सांगितलेली बातमी खरी आहे, आफ्टर ड्यू इंट्रॉगेशन, म्हणजे असं सहजासहजी नाही, आफ्टर ड्यू इंट्रॉगेशन त्यांनी सांगितलं. आणि मग त्यावरून त्यांनी सांगितलं की माझा मित्र जो आहे यश वंश सिन्हा याच्याकडे मी ठेवण्यासाठी दिलेलं आहे. वंश सिन्हाच्या घरी ही आमची ज्यावेळेस टीम गेली त्यावेळेस तिथे 2 गावठी पिस्टल आणि लाईव्ह 32 राऊंड असे त्या ठिकाणी सापडले. म्हणजे एकूण मुद्देमालाला त्यांनी जो जप्त केला तो जप्त मुद्देमालामध्ये 34 लाईव्ह राऊंड आहेत आणि 2 पिस्टल आहेत. एक महिन्यापूर्वी याच्यामधला यादव जो आहे, श्रेयस यादव, हा जौनपूर जिल्ह्यात गेला होता, बदलापूर या ठिकाणी. तिथे त्याचे कोणी नातेवाईक आहेत आणि नातेवाईकाकडून त्यांनी ते वेपन खरेदी केलं होतं. वेपन खरेदी करून जास्त पैशांनी इथे विकावं हा त्याच्या मागचा त्यांचा उद्देश होता. कदाचित यापूर्वी अशा प्रकारचं वेपन खरेदी विक्री त्यांनी केली असल्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या आरोपींना आम्ही चारही आरोपींना कस्टडीमध्ये घेतलेला आहे. आताच पोलीस रिमांड झालेला आहे आणि 7 दिवसाची पोलीस रिमांड कस्टडी त्यांची मिळालेली आहे. फर्दर इन्व्हेस्टिगेशनमध्ये बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंक ते कोणाला देणार होते आणि बॅकवर्ड लिंकमध्ये कुठून कुठून, प्रायमा फेसी आम्हाला समजलेलं आहे की युपीमधून आलेलं आहे, पण युपीमधून नेमकं कुठून आणलेलं आहे, ती साखळी आहे का किंवा एखाद्या कारखान्यातून डायरेक्ट त्यांचा अप्रोच आहे का, हे सगळ्या बाबी ह्या पुढील तपासाचा भाग आहे. त्या बाबतीत आम्ही पुढील तपास करणार आहोत.